नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकतीस मार्च वार सोमवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. छत्रपती संभाजीनगर आवक पस्तीस, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे साठ, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. पुणे आवक अकराशे छप्पन, किमान दर एकशे वीस, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. पुणे मोर्शी आवक चारशे तेरा, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. पुणे पिंपरी आवक वीस, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. अकलुज आवक बावीस, किमान दर एकशे चाळीस, कमाल दर दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. वाई आवक चौदा, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट. मंगळवेढा आवक सत्तेचाळीस, किमान दर चाळीस, कमाल दर दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. धन्यवाद.